नमस्कार, shama foodies zoneमध्ये आपले स्वागत. उन्हाळा सुरू झाला की लोक कलिंगड किंवा टरबूज खाण्याचा आनंद घेतात. ही फळं शरीराला थंडावा देणारी, रसाळ आणि चवीने गोड असून आरोग्याला फायदेशीर असतात. ही फळं खाऊन लोक त्यातील बिया फेकून देतात, पण अनेकांना त्यांचे उपयोग माहीत नसतात. चला तर मग आज आपण आरोग्याच्या अनेक समस्या दूर करणाऱ्या या बियांपासून स्मूदी कशी करायची हे बघूयात. यासाठी असं एक खरबूज आणून घ्यावं. खरबूज खाण्याआधी तासभर तरी ते पाण्यामध्ये भिजत ठेवावं आणि याप्रमाणे मी ते कापून घेतलं आहे. हे अतिशय छान असं पिकलेलं निघालं आहे. कापल्याबरोबर याचा छान सुगंध येतो. आता असं एक चमचा घेऊन याच्या आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. या बिया म्हणजे औषधीय शक्तीचा मोठा खजिनाच आहे. त्यांच्या नियमित सेवनाने हृदयरोगाचा झटका आणि स्ट्रोकचा धोका कमी होतो. फुफ्फुसे आणि किडनीच्या सफाईसाठी देखील आरोग्यदायी आहेत. एवढंच नाही तर नियमित सेवनाने कोलेस्ट्रॉल देखील कमी होते. आपण यासाठी दोन्ही भागातल्या बिया तर घेतल्याच आहेत, पण एका भागामधला गर देखील काढून घेत आहे. याप्रमाणे गर काढून घेतला आहे आणि फक्त तीनच पदार्थ वापरून आपण ही स्मूदी करणार आहोत. यामध्ये कलिंगडाच्या बिया आणि हा गर, एक छोटी वाटी भरून डाळिंबाचे दाणे हे ऑप्शनल आहेत आणि इथे साखर न वापरता मी खडीसाखर घेतली आहे, जी आरोग्याला फायदेशीर पण असते आणि शरीराला थंडावा देते. एक ब्लेंडर घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे गर आणि बिया टाकून घ्यायचे आहेत. यामध्ये थोडे डाळिंबाचे दाणे आणि खडीसाखर टाकून घ्यायची आहे. अर्धा पेला गार पाणी टाकत आहे. या ठिकाणी तुम्ही पाच सहा बर्फाचे खडे देखील वापरू शकता. आता मी हे अगदी बारीक वाटून घेत आहे. याप्रमाणे ते मी बारीक वाटून घेतलं आहे. आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. याप्रमाणे चाळणी घेऊन ते मी गाळून घेत आहे. खरबुजाच्या बियांना प्रोटीनचं पॉवर हाऊस म्हटलं जातं आणि त्यामुळे वजन कमी करणाऱ्यांसाठी सुद्धा ही उत्तम प्रकारची स्मूदी आहे. आणि चोथा देखील थोडासा शिल्लक राहतो. डाळिंबाचे दाणे टाकल्यामुळे अतिशय सुंदरसा रंग आला आहे बघा. खरबुजांच्या बियांमुळे हाडे मजबूत राहतात, कॅन्सरचा, ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी होतो, तसेच वारंवार होणारा सर्दी, खोकला, ताप देखील टाळता येतो. तर यापुढे आरोग्याच्या अनेक समस्या दूर राखणाऱ्या बहुगुणी अशा या बिया तुम्ही नक्कीच फेकून देणार नाहीत.
स्वयंपाकघरात अनेक प्रकारे या बियांचा वापर करता येईल. भाजून सोलून तर खाता येतातच, परंतु स्मूदीमध्ये आपण बघितलंच, सूप, अनेक प्रकारच्या भाज्या यांच्यामध्ये देखील या बिया आपण वापरू शकतो. रोगप्रतिकारक शक्ती वाढवणाऱ्या खरबूजाच्या बियांची स्मूदी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा आणि या रेसिपीचा व्हिडिओ तुमचा मित्रमंडळ आणि नातेवाईकांपर्यंत जरूर शेअर करा. अशा या नवनवीन रेसिपीजसाठी जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. एकही व्हिडिओ मिस होऊ नये आणि सर्वात आधी नोटिफिकेशन मिळावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.